नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जमिनीवर मालकी हक्क सिद्ध करणारे सात कागदपत्रे कोणती आहेत याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण अवश्य करा. तर मित्रांनो, जमीन कोणतीही असो, शेतजमीन असो किंवा बिगर शेतजमीन असो, जमिनीच्या मुद्द्यावरून वादविवाद निर्माण होताना आपण नेहमी बघतो. जमिनीच्या वादातून हजारो दावे कोर्टात प्रलंबित असल्याचे आपण बघतो. बऱ्याच वेळेस असे होते, जमीन कसणारा एक असतो आणि प्रत्यक्षात कागदोपत्री मालक कोणी दुसराच असतो आणि त्यामुळे जमिनीच्या मालकी हक्काविषयी वाद निर्माण होतात. त्यामुळे मित्रांनो, जमिनीच्या मालकी संबंधी काही पुरावे नेहमी जतन करून ठेवणे गरजेचे असते. ते सात पुरावे कोणकोणते आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नंबर एकचा पुरावा म्हणजे खरेदीखत. जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये जमिनीची मूळ मालकी सिद्ध करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पुरावा हा खरेदीखत असतो. खरेदी खतामध्ये कोणत्या जमिनीच्या किती क्षेत्राचा आणि कोणत्या दोन व्यक्तीमध्ये व्यवहार झालेला आहे या सगळ्या गोष्टी नमूद असतात. खरेदीखत झाल्यावर फेरफार होऊन सातबारा उतारावर जमिनीच्या मालकाच्या नावाची नोंद होत असते. यानंतर दोन नंबरचा पुरावा म्हणजे सातबारा उतारा. सातबारा उतारावर कोणाकडे किती जमीन आहे, जमिनीचा भोगवटदार वर्ग कोणता आहे, इतर अधिकार ह्या सगळ्या गोष्टी नमूद असतात. त्यानंतर तिसरा पुरावा म्हणजेच खाते उतारा किंवा आठ अ. यामध्ये शेतकऱ्याच्या नावावर वेगवेगळ्या गट नंबरमध्ये शेतजमीन असेल तर ह्या सगळ्या गटांची माहिती एकत्रित आठ अ मध्ये नोंदवली असते. त्याला आपण एकूण जमिनीचा दाखला असे देखील म्हणतो. त्यानंतर मित्रांनो, जमिनीचा चौथा पुरावा म्हणजे जमिनीच्या मोजणीचे नकाशे. जमिनीचा काहीही वाद निर्माण झाल्यावर जमिनीची मोजणी केल्या जाते आणि त्यावेळेस जर मोजणी नकाशे तुमच्याकडे असल्यास जमिनीवरील मालकी हक्क तुम्हाला प्रस्थापित करता येऊ शकतो. त्यामुळे मोजणी नकाशे जपून ठेवणे गरजेचे असते. त्यानंतर मित्रांनो, पाचवा पुरावा म्हणजे जमीन महसुलाच्या पावत्या. दरवर्षी जमिनीचा महसूल भरल्यानंतर तलाठ्यामार्फत देण्यात येणाऱ्या पावत्यासुद्धा तुमच्या जमिनीची मालकीचा पुरावा म्हणून तुम्हाला त्याचा वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे त्या पावत्या तुम्ही सांभाळून ठेवायला पाहिजे. मित्रांनो, यानंतरचा सहावा पुरावा म्हणजे जमिनीसंबंधीचे पूर्वीचे एखादा खटला. एखादी जमीन आता तुमच्या मालकीची असेल आणि त्या जमिनीचे एखादा पूर्वीचा खटला किंवा केस चाललेली असेल तर त्या केसचे कागदपत्र, निकालपत्र आपण जपून ठेवले पाहिजे, कारण भविष्यात काही अडचण निर्माण झाल्यावर त्या कागदपत्रांचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. आता मित्रांनो, शेवटचा आणि सातवा पुरावा म्हणजे प्रॉपर्टी कार्ड, ज्याचा ज्याला आपण पी आर कार्ड असेही म्हणले जाते. बिगर शेतजमीन असलेल्या जमिनीचा मालकी हक्क सांगणारा हा कागदोपत्री पुरावा असतो. जसा शेतजमिनीचा सातबारा असतो तसा बिगर शेतजमिनीचे प्रॉपर्टी कार्ड असते. एखाद्या व्यक्तीच्या नावावर असणाऱ्या घर, बंगला किंवा व्यावसायिक इमारती याची माहिती प्रॉपर्टी कार्डमध्ये नमूद असते. तर मित्रांनो, जमिनीची मालकी सिद्ध करण्यासाठी हे कागदोपत्री पुरावे आपण नेहमी जवळ असू द्यायला पाहिजे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब नक्कीच करा.